आता बातमी आहे राजकीय नेत्यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यासंदर्भातली, कारण पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आता पडघम वाजायला लागलेले असतानाच शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून अत्यंत खळबळजनक दावा करण्यात आलेला आहे. आमदार kripal tumane यांनी एक दावा केला, त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरात चर्चा आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन आमदार सोडल्यास बाकी सगळे आमदार शिंदेंच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत असा दावा करण्यात आला. मुंबई पालिका निवडणुकीपूर्वी या आमदारांचा पक्षप्रवेश होईल असंही त्यांनी सांगितलं. येत्या महिन्याभरात म्हणजे दसऱ्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेत मोठ्या संख्येने इन्कमिंग होईल असा दावाही kripal tumane यांनी केलेला आहे. तर त्यांच्या या दाव्यामुळे दिवाळीपूर्वी राजकारणात मोठे फटाके फुटणार का अशी ही चर्चा आहे.
आम्ही धमाका देणार आहोत. त्यांच्या पक्षातले दोन आमदार सोडून उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बीएमसीचे जे आता त्यांचे आमदार आहेत त्यापैकी ऐंशी टक्के आमदार हे आमच्या संपर्कात आहे. आम्ही dussehra मेळावा आमचा झाला लगेच आम्ही मुहूर्त काढू त्यांचा आणि सर्वांना पक्षप्रवेश करणार. त्यांच्या पक्षामध्ये नाराजी, प्रचंड नाराजी आहे आणि ती संजय राऊतांबद्दल आहे.
तर kripal tumane यांच्या दाव्याला दुजोरा देताना मंत्री उदय सामंत काय म्हणतायत बघूया.
kripal tumane साहेबांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती कदाचित त्यांनी शिंदे साहेबांना दिलेली असावी, ती गोपनीय माहिती असावी, त्याच्यामुळे गोपनीय माहितीवर जास्त चर्चा केली जात नाही. दिवाळीनंतर धमाका होईल.
तर kripal tumane यांच्या दाव्यानंतर